नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुगाच्या डाळीचे भजी कोणतंही पीठ, रवा, सोडा न घालता जसे हॉटेलमध्ये गाडीवरती मिळतात तसेच भजी करणार आहोत. हे भजीचं पीठ करताना मी तुम्हाला काही टिप्स सांगितल्यात, त्या टिप्स तुम्ही फॉलो करून जर भजीचं पीठ तयार केलात तर भजी एकदम कुरकुरीत असे होतील, तेही कोणतंही पीठ सोडा न घालता. भजीसोबत खाण्यासाठी आपण चटणी करणार आहोत. मी सेजल देशी तडका मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मुगाची डाळ तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती धुवून, त्यानंतर ते पाणी मी काढून ठेवलेलं आहे. आता ही ती डाळ मी अशी चाळणीमध्ये घालून नितळायला ठेवली, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. आपल्याला भजीमध्ये घालण्यासाठी छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, एक चमचा जिरं, सात आठ लसणीच्या पाकळ्या पाणी न घालताच मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. मी मुगाची डाळ आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. पाणी न घालताच मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. डाळ मिक्सरला फिरवताना थोडीशी जाडसर ठेवायची, म्हणजे थोडीशी अशी डाळ डाळ आपल्याला लागली पाहिजे, म्हणजे भजी अगदी गाडीवरती खातो तसेच आपल्याला खाताना लागतील. एकदम पीठ नाही तयार करून घ्यायचं आहे, म्हणूनच आपण हे डाळ मिक्सरला फिरवताना त्यामध्ये पाणी नाही घातलं. तुम्ही जर पाणी घातलं तर डाळ मिक्सरला फिरवल्यावरती एकदमच ती बारीक होईल. आता ही डाळ मी एका बाउलमध्ये काढून घेतली. बाकीची पण जी डाळ आहे ती आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालताच मिक्सरला फिरवून घ्यायची. आपली सगळी डाळ जी आहे ते मिक्सरला बारीक करून झाले. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून एवढंच पाणी घालून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला नंतरच घालायचं आहे. डाळ वाटताना अजिबात पाणी घालू नका. हे पाणी घालून मी मिक्स करून घेतले आणि आता आपल्याला हे पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. आपण आधी चटणी करून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलंय. त्यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्या मी अशा मध्ये कट करून घेतल्या, त्या घालून घेतल्या. पाच सहा लसणीच्या पाकळ्या, एक छोटा चमचा जिरं घालून घ्यायचंय. आपल्याला आता ह्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या घालून घ्यायच्या आहेत. कोथिंबीरच्या काड्यामुळे चटणीला खूप छान अशी चव येते. जशी गाडीवरती आपण भजीबरोबर चटणी खातो ना, तशीच चटणी आपली तयार होते.
थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. मी चटणी मिक्सरला छान फिरवून घेतली, एका बाउलमध्ये आता काढून घेते. आपली चटणी इथे तयार झालेली आहे. आता इथे आपण ह्या भजीच्या पिठामध्ये मीठ घालून घेऊया. मी पाव चमचा एवढं मीठ घालून घेतलं आहे. मीठ घालून हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटून घेण्याच्या आधीच मी तुम्हाला एक टीप दाखवते. हे पिठामध्ये आपण अजिबात सोड्याचा वापर करणार नाही किंवा हे भजी कुरकुरीत होण्यासाठी आपण कोणतंच पीठ वापरलेलं नाही, फक्त आपण मुगाच्या डाळीचेच हे भजी करतोय. आता इथे मी तुम्हा थोडंसंच पीठ मी फेटून घेतलं आहे. थोडं पाणी घेतलं एका बाउलमध्ये आणि त्यामध्ये मी हे पीठ घालून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ अगदी खाली तळाला जाऊन बसलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला पाच मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. पीठ चांगलं फेटून घेतल्यावरती मी तुम्हाला पुन्हा दाखवते. पीठ पाच ते सहा मिनटं आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. पीठ मी इथे फेटून घेतलं आहे आणि पुन्हा वाटीमध्ये मी असं पाणी घेतलं आहे. आपण आता चेक करूया. तुम्ही इथे बघू शकता की पीठ जे आहे ते पाण्यामध्ये घातल्यावरती वरती तरंगत आहे. पीठ चांगलं फेटलं की पाण्यामध्ये घातल्यावर ते वरती तरंगतं, म्हणजे भजी चांगले कुरकुरीत होतात. अजिबात त्यामध्ये कोणतंही पीठ किंवा सोडा घालावा लागत नाही. जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते पण मी आता ह्या पिठामध्ये घालून घेतलं आहे. पीठ चांगलं फेटल्यामुळे तुम्ही बघू शकता एकदम ते असं हलकं झालेलं आहे आणि ह्या भजीचं पीठ अजिबात सैलसर करायचं नाही. मी इतपत असं हे दाटसर ठेवलेलं आहे. एवढंच आपल्याला हे दाटसर ठेवायचं आहे. ह्यापेक्षा जास्त सैलसर अजिबात करायचं नाही किंवा एकदम घट्टही ठेवायचं नाही, म्हणजे व्यवस्थित भजी आपल्याला तेलामध्ये घालता येतील. मी आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पहिलं आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावरती आपल्याला चेक करून बघायचं आहे. असं तेल चांगलं गरम झालं असेल की नंतर गॅस एकदम कमी करून आपल्याला भजी घालून घ्यायचे आहेत. भजी घालून झाल्यावरती गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला भजी तळून घ्यायचे आहेत. भजी घातल्या तेलामध्ये घातल्यावरती अजिबात त्याला झारा लगेच लावायचा नाही. भजी आपणच हलके होऊन तेलावरती तरंगायला लागतात. मग आपण ते दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे. आपण फक्त मुगाच्या डाळीचेच भजी करतोय. ह्यामध्ये आपण कोणतंही पीठ किंवा रवा वापरलेला नाही. तुम्ही जर कुरकुरीत भजी होण्यासाठी कोणतं पीठ किंवा रवा वापरलात तर भजीची चव बदली होईल. आपण ह्या भजीमध्ये सोडाही घातलेला नाही. सोडा न घालताच आपण हे भजी केलेले आहेत. भजी आपल्याला एका सोनेरी कलरवरती सगळे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे भजी दिसायला सुद्धा छान दिसतात आणि एकदम कुरकुरीत असे होतात. माझे इथे भजी तळून झाले, तुम्ही आवाज ऐका.
आता आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे. ताटामध्ये सुद्धा काढताना तुम्ही आवाज ऐका. आवाजावरूनच समजलं असेल की भजी एकदम कुरकुरीत झालेला आहे, ते पण कोणतेही पीठ किंवा सोडा न घालता. आपण आता आपले बाकीचे पण जे भजी आहेत ते घालून घेऊया. भजी घालताना गॅस एकदम कमी ठेवूनच भजी घालून घ्यायचेत. भजी घालून झाल्यावरती गॅस मध्यम ठेवायचा आहे. भजी जेव्हा वरती तरंगायला लागतील त्यानंतरच ते दुसऱ्या साईडने तळून घ्यायचेत आणि सगळे भजी एकाच कलरवरती तळायचेत. फ्रेंड्स, तुम्हाला माझी ही भजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. फ्रेंड्स, तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल, रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे घंटीचं बटन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. माझे इथे सगळे भजी करून तयार झालेले आहेत. अगदी गाडीवरती मिळतात तसेच आपले मुगाच्या डाळीचे भजी आणि चटणी इथे तयार आहे. तुम्ही माझ्या ह्या पद्धतीमध्ये एकदा घरी मुगाच्या डाळीचे भजी आणि चटणी करून बघा आणि तुमचे अभिप्राय देशी तडका मराठी या चॅनलवरती कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही मुगाच्या डाळीचे भजी खायला बाहेर किंवा गाडीवर आता जाणार नाही, ते तुम्ही घरीच बनवून खाल, इतकी हे परफेक्ट असे होतात. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.